राम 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 मंडळी, मी सागर तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर चला आपण जाऊया सासवड गावी. सायंकाळचे चार साडेचारची वेळ म्हणजेच सूर्यास्त, त्याचबरोबर पक्ष्यांचे किलबिलाट आणि नयनरम्य वातावरण. मंदिराचं दृश्य तुम्ही बघू शकता, अगदी डोळ्याचं पारणं फिटेल असा हा दृश्य आहे. आम्ही आलो आहे श्री संगमेश्वर मंदिर सासवड इथे. सासवड बस स्थानकापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर संगमेश्वर हे पांडवकालीन महादेवाचे मंदिर आहे. कान्हा आणि चांबळी या नद्यांच्या संगमावर हे मंदिर असल्याने त्याचे नाव संगमेश्वर असे आहे.
हरे हरे शंभू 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 महादेवा शंभू शंभू.
मी बघा आता कुठे निघालो आहे. आता आला आहे सासवडचा घाट.
शंभू शंभू महादेव हरे शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हरे शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव.
No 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 no.
No, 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 no.
Yes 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 No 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 no.
Yes, yes, yes. No, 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 no.
You are copy me?
You copy me?
You are copy me?
You copy me? And you are me?
चला आपण चहा घेऊ.
You copy me?
चला आपण चहा घेऊ.
Sorry.
चला आपण चहा घेऊ.
चला आपण चहा घेऊ.
चला आता आपण चहा घेऊ.
हे बघा मित्रांनो, आमचे मोबाईल असे लागू आणि हे पण
हो, मी गाडी बंद झाली.
आणि हे हे बघा.
तर आता आमचा घाट चालू झालेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर हे बघा आता आम्ही चाललो आहे दिवे घाटावरती.
आम्ही चाललोय घाटातून, आता घाट चाललो.
आणि इकडं खाली तुम्ही बघू शकता पुणे, पुणे शहर. आणि हा इकडं आहे घाट आणि आपल्याला जायचं आहे सासवडला.
नागेन्द्रहार त्रिलोचनाय भस्माङ्गरगाय माहेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै।
तर आप तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, इथून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाते आणि त्याचबरोबर इथे एक मोठाच्या मोठा विठ्ठल सुद्धा उभा केलेला आहे. तर तो मी तुम्हाला पांडुरंग हरी वासुदेव हरी गोपाल कृष्ण भगवान की जय. तर इथून जे- जेव्हा वारी जाते ना तेव्हा पूर्ण असं मस्त पांढरं पांढरं दिसतं, असं वाटतं की या घाटाने काहीतरी पांढरी शाल ओढलेली आहे. तर खूप म्हणजे भारी. कैसा है पुणे? अच्छा है ना? देखो देखो देखो, डोंगर भी दिख रहे हैं, आकाश भी दिख रहे हैं, कैसा लग रहा है? है ना अच्छा पुणे? आता आले आहे विठ्ठल.
विठ्ठल.
हो बघा, पांडुरंग हरी वासुदेव हरी रुक्मिणी कांता पांडुरंग.
चांबळी नदीच्या बाजूने मंदिराकडे जाण्यासाठी एक लोखंडी पूल तयार केले आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हर शम्भु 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 महादेवा शम्भु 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 महादेव हर शम्भु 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 महादेवा
पूल ओलांडून गेल्यावर मंदिराच्या दगडी पायऱ्या लागतात.
शम्भु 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 महादेव हर शम्भु शम्भु शम्भु.
दगडी पायऱ्या चढून गेल्यानंतर समोर स्थापत्य आणि शिल्पकलेचा अद्भुत नजारा दृष्टीस पडतो. तीस दगडी खांबावर उभारलेला मंडप आणि त्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या दीपमाळा आहेत. मंदिरातील भागात दगडी कासव आणि मंदिरावरील नक्षीकाम अतिशय सुंदर आहे.
शम्भु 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 महादेव हर शंभू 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 महादेवा.
मंडपामध्ये भव्य नंदी आहे. मंदिराच्या परिसरातील तुळशी वृंदावनाची रचना ही कल्पक आहे.
शंभू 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 महादेव. नागेन्द्रहार त्रिलोचनाय भस्माङ्गरगाय माहेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहार त्रिलोचनाय भस्माङ्गरगाय माहेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. हरि हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव शंभू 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 महादेव.
पाहू शकता या तुळशी वृंदावनात वर तुळस, मध्यभागी शिवलिंग आणि खाली पाया तुळशीला घातलेली पाणी मध्यभागी असलेल्या महादेवाच्या पिंडीवर पडते. मंदिराच्या दक्षिणेस घाट व कान्हा तीरी आहे. या तीरावर खडकेश्वर आणि सतीची मंदिरे आहेत. उत्तरेला चांबळीच्या तीरावर ही महादेवाचे मंदिर आहे.
हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव। नागेन्द्रहार त्रिलोचनाय भस्माङ्गरगाय माहेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नागेन्द्रहार त्रिलोचनाय भस्माङ्गरगाय माहेश्वराय नित्याशुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव हर शंभू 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 महादेवा शंभू शंभू शंभू।
हर हर शंभू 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 महादेवा शंभू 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 महादेव.